मित्रांनो, आज वडगाव येथे झालेल्या ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये रोमन आणि मथुर हे पाचव्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बालाजी ड्रायव्हर नेवरेकर.
बर, आज रोमन आणि मथुरच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
त्यांचं नियोजन अं, रात्री झालं अचानकच.
बर, ह्याच्या अगोदर रोमन आणि मथुर प- एकत्र पळाले, ही पहिलीच वेळ.
हम्म. नाही नाही एकत्र नाही पळालं, पहिलीच वेळ.
मग आता गट, सेमी आणि फायनल ह्याचा स्पीड कसं लागलं?
गटात अं, गाड्या एकत्र एका अडकल्या होत्या काय तरी पण बैलाने गाडी लॉबीट न होऊ देता व्यवस्थित पैकी उतरलो.
हा, बर
सेमीला काय सुट्टा सेमी काढला आणि फायनलला आम्हाला कडच तास लागले.
बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
मीच.
तुम्हीच.
हा
मग आता तुम्ही नेहमी रोमनच्या गाडीला तुम्हीच बसता?
हा, दुसरा असतो सोमा ड्रायव्हर ह्या
नाही, सोमा
सोमा
बाई.
सोमा ड्रायव्हर त्यांनी खानापुरात चार नंबर केला, आजही ड्रायव्हर इथं पाच नंबर यांनी केला.
बसतो. बर बर
आणि मी होऊन त्यांच्याकडे गेलो सकाळी, आज गाडी तुम्हाला हाणावं लागते, आमचा ड्रायव्हर काय आलं नाही, ती आपल्याला नाही बी म्हणलं नाही, गाडी त्यांनी हाणली.
बर
गटाला बी चांगली आणली, सेमीला बी हाणली. आणि महत्वाचं की ड्रायव्हर गटाला बांधलं, गाडी लॉबी नसतानाच पंचांनी लॉबी दिली होती, पण ड्रायव्हर तिथं जाऊन ड्रायव्हरने भांडून निकाल घेतला, रितसर निकाल होता आपला, त्यामुळे ड्रायव्हर भांडलं.
भांडल्यामुळं भांडल्यामुळं रिक्षा निकाल होता.
बर. आता तुमच्या दृष्टिकोनातून रोमनचं वैशिष्ट्य काय जाणवतंय तुम्हाला? कारण तुम्ही ड्रायव्हर आहे, तुमच्या एवढं दुसऱ्या कोणाला सांगता येणार नाही.
बैल फुल स्पीड आहे बैलाला, तळ पण चांगला आहे.
फुल स्पीड आहे. सुट्टीला तळ कसा आहे त्याचा? चांगला आहे.
हा, आणि शिस्तीला शहाणा पळा, नत्तन नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
आणि काहीच नाही, काहीच नाही. आणि तसंच आज मथुर होता, मथुर बद्दल काय सांगचाल?
मथुर पण, मथुरला तर ज्या लय स्पीड आहे, पब्लिकनं पळालाय मग.
पब्लिकनं.
हा, सहा नंबर तासाला लागला.
आणि आपला रोमन कसा आहे?
रोमन आतून म्हणजे मानायचंच नाही कोणी की गाडी
रोमन पण तसाच इकडे
चारी खांदी पाळणार आहे, चारी खांदी.
चारी खाली पाहिजे गाडी.
बरं, आता त्याचं नियोजन तुम्ही घराकडे कसं काय लावता रोज?
घरात म्हणजे आपलं असंच ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर असतात. आता ह्या ड्रायव्हर आल्यात, पण आता ही बी आपल्याच आल्यात. सोमा भाऊ परत ही दादा हीच पैर करतात. फक्त मला इथून वर खानापूर या साईडला ह्यांच्या इकडे जायचं म्हणलं की मला फोन करतात की भाऊ ये बैल घेऊन, मी आपलं पहाटे तीन वाजता बैल भरतो, मी माझा हे पोरगा आणि बैलाचा अख्खं पोरगा देखरेख करतो, मी काही करत नाही, मी
बर, आणि
बैल सगळा बैल सगळा येऊ संभव सांभाळतो.
नुसतं आपलं मालक म्हणून.
सांभाळतो तोच.
हा, आणि हे बैलाचा मालक
ह्याचं फेऱ्याचं नियोजन किंवा सरावाचं नियोजन कसं असतंय?
अजिबात नाही, मैदानच
नाही, फेरा बिरा नाही,
काही नाही.
अजिबात
फेरा नाही, डायरेक्ट मैदानात
मग
फेरा नाही, काय नाही.
आणतो.
ह्या मैदानातून डायरेक्ट पुढच्या मैदानात,
पुढच्या मैदानात
हो हो, आणि दिसाड मैदान आहे त्याला,
पण मग दिसाड मैदान म्हणजे साधारण तुम्ही जास्त गॅप देत नाही त्याला.
अजिबात नाही दिसाड.
तुम्हाला असं वाटतं का की आपण बैलाला जर एवढा दाट पळवला तर त्याला काय आजारपण वगैरे?
बैलाला स्पीड वाढले, दाट पडले.
उलट स्पीड वाढलंय, दाट पळवल्यामुळे स्पीड वाढलंय.
हा,
स्पीड वाढलं बैलाला.
आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळत?
आता पुढल्या आता ती सोमाभाऊ सतरा
सतरा तारीख
सतरा तारखेला चोराड्याला नाही, जरायला जरायला तिथं तिथं काय पायऱ्याचं नियोजन झाले?
जऱ्याला जऱ्या जऱ्या सतरा तारखेला जऱ्याला दिसला.
आता ती सोमाभाऊंचं
पायऱ्याचं नियोजन झालेलं आहे.
गुपित आहे.
म्हणजे भागातलं मैदान आहे,
हा, भागातलं ते
भागातलं, त्यांच्या भागातलं मैदान,
भागातलं. हा,
ते-
आम्ही असताना सोनवडीतले. आणि ही खास शेमीला गाडी बसली म्हणून ड्रायव्हर इतक्या आल्यात, कुठं आल्यात देवी खिंडीतनं, बैलाव त्यांचा जीव होईल,
सेमीला. हा, आज आम्ही आज आम्ही आलो होतो.
बर
हा,
माणसाव नाही पण बैलाव आहे म्हणून इतक्या वाल्या.
साधारण किती किलोमीटर अंतर आहे काय?
एक सत्तर एक असेल, सत्तर किलोमीटर वर आल्यात खास.
किती तासाचं? सत्तर किलोमीटर.
आणि आज या ड्रायव्हरने बी गाडी चांगली मारली, मनापासून मारली.
म्हणजे
एक नंबर गाडी आणली ड्रायव्हरने बी.
आणि
आणि आपल्याला
आता
सोमा ड्रायव्हरनं खानापुरात चार नंबर केला होता.
कोणाला नाव ठेवायची नाहीत किंवा काय.
आता दादा, शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की भरपूर सहकारी लागतात आणि तुमचे बरेच दिसतायत इथं.
हो, तरी कमी आहे ते
सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
सहकारी म्हणजे सगळे घरातले म्हणलं तरी चालेल.
सहकारी, लय
हा,
लय सहकारी आहे ते. दादा ड्रायव्हर आहे देवीकडे, ते बी सहकार्य चांगलं करतात आम्हाला. हा
गाडी सेमीला बसलं तुम्हाला घरनं फोन वगैरे आले असतील की?
अहो घरनं म्हणजे सगळं फोन आलं जोडीदाराचं, विरोध पार्टीचा बी फोन आलं की आज चांगलं पळाली.
हा. सेमी सेमीला बसल्या बसल्या फोन केला म्या आमच्या मालकाला, देवा पोलूस यांना. म्हटलं सेमीला गाडी लागली तर मला म्हटलं चढ तिची गाडी स्कॉर्पिओ काढून मैदानावर जा.
आणि महत्वाचं सुट्टी मेकर एक नंबर माणूस तो का काका इथं
आणि मैदाना हा
आलेत का?
काकांनी काका या या पुढे या तुम्ही.
या की सुट्टी मेकर.
वेगळ्या.
आणि शेमीला सुट्टी त्यांनीच केली, फायनलला बी सुट्टी त्यांनीच केली रोमनची.
बर
हा
बर
काका काय सांगाल आज?
काय नाही, गाडी चांगली पडली त्यांची. ऍक्च्युली काय झालं होतं, काल रात्री माझा आमचे वरुडचे मामा म्हणून मित्र आहेत, त्यांनी मला त्या दोन आदत वासरं आहेत का फायनलला, त्या दोन वासरं बघायसाठी मला बोललो होतं.
हम्म. हा बर
मी म्हणलं ठीक आहे येतो, येणार नव्हतो मैदानाला, पण ती वासरं बघायला आलो. मग हे भाऊ भेटले, मला म्हणलं की गाडी तेवढी सोडा लागती, गटाला सोडाय का नव्हतं. म्हणलं ठीक आहे थांबतो, सोडा गाडी. सीमेला प्रेमापोटी गाडी सोडली, गाडी त्यांची नशिबाने राहिली. आणि सलग तिसरं मैदान आहे माझं पण.
हा
परवा दिवशी पण माझ्या गोलाला होता, काल पण माझ्या गोलाला होता आणि आज पण माझ्या गोलाला आहे.
मग असं म्हणता येईल का की रोमनसाठी पण तुम्ही लकी ठरताय?
काय त्याचं नशीब असेल म्हणायचं किंवा माझं नशीब असेल, मी आलो आणि त्याच्यावर गोलाल पडला.
हो शंभर टक्के. महत्वाचं तुम्हाला सांगू का, यो बैल बरडच्या मैदानात विकलेला आहे, करारा दोघात ठेवलेला आहे.
हा बावीस लाखाची
काय पहिली गोष्ट ही आहे. आणि ज्यावेळेस करारा विकला तेव्हापासून आपल्याला दार्जिन गुलाल चांगला आहे आणि चांगल्या पायऱ्यात पळतोय. आणि त्याला सहभाग सोमा ड्रायव्हर आहेत. काय आज ही ड्रायव्हर आले, आता इथून पुढे ही ड्रायव्हर आणि सोमा भाऊ यांच्या नियोजनात पळणारा आणि यांचं सहकार्य आपल्याला भरपूर आहे.
वीस तारखेच्या पुढे मोठ्या पायऱ्यात पळणार आहे.
वीस तारखेला मोठ्या पायावर नियोजन आहे.
बर, वीसच्या पुढे मोठ्या पायऱ्यांचं नियोजन सुद्धा आहे. बर,
झालाय पायरा, फक्त मैदान ठरलं नाही.
हा तिथे एकच नंबर करायचा.
चालेल चालेल. नाही, मोठे पैरे गुपितच ठेवलेले चांगले.
हा
आणि बैल विकला पण ती माणूस बी असं मालकाचं नाव बी देव आहे आणि माणूस बी देवच आहे.
देवासारखाच गाव आहे आम्हाला.
काय असं बी काय नाही, काय नाही काय नाही.
तुम्हाला आता पैऱ्याची अडचण कधी जाणवली का?
अहो का इथून पुढे ही ड्रायव्हर आहेत, ती सोमाभाऊ आहेत, काय
पहिली अडचण
मग पायऱ्याची अडचण नाही जाणवायची, आपण पण मोठ्या
त्यामुळं.
नाही जाणवायचं आता.
पायऱ्यात नियोजन करतो, तिथून पुढे त्यांना पळवतो मोठ्या पायऱ्यात.
आणि त्या काका काका अहो ही एवढे मोठे मोठे माणूस आहेत माझ्या एका शब्दावर.
थोडी थोडीशी अडचण आली आम्हाला पहिल्याची, पण आता इथून मोड नाही येणार.
ऐका ना महत्वाचं की त्यांनी माझ्या तोंडात बघितलं, मी म्हणलं काका गाडी सोडावं लागते एवढा बैल, कारण का आमच्या विरुद्धवालीच आमच्या गटा सेमीत होती.
हा.
हा,
काका म्हणले मी येतो आणि सेमी पास झाला की काकांना पहिलं म्हणलं ओके. आणि फायनलला गेल्यावर बी काका झाले होते.
गाडी पळली.
आणि आम्हाला एवढी
महत्वाचा विषय काय माहिती आहे का, गाडी गाडीचा काय विषय आहे, गाडीला तळ नाही पण गाडीला पुढे निकाल आहे.
निकाल नाही.
मोर पुढे.
पल्ला थोडा कमी होता, आता कमिटीने कमी
मोर रे.
हो हो, तोंडाला गाडीचं स्पीड वाढतंय.
केलता ड्रायव्हरला, तरी मी म्हणलेलं फायनलला हा तोंडाला स्पीड वाढत
आता सुट्टीला तुम्ही सोडताना तुम्हाला जाणवत असेल की हा
नाही, लगेच जाणवतं ना गाडी उडून. कारण कसं आहे, ती गाडी जी होती देवाची, त्या गाडीला तळ होता, त्यामुळे त्या गाडीने सगळ्याला खाली टांगा टाकलं होतं, त्यामुळे कोणीच म्हणू शकत नव्हतं की हा असं आहे.
हो, आणि ते कसं आहे, ते सेकंद पटाला पळणारी गाडी.
पण ड्रायव्हरने गाडी बऱ्यापैकी मारली, सेमीला मारली, फायनल पण चांगली
पला कमी आहे.
हा,
गाडी मारली.
आणि महत्वाचा विषय कसा आहे रोमनचा, रोमननं गट काढला नाही, शंभर टक्के तो गुलाला थांब. हा नुसता गट जर निघाला तर शंभर टक्के.
आता परवा दिवशी मी काजडला गेलतो, म्हणजे काजळची
हा
काझडच्या मैदानात.
काजळचं मैदान, हा काजळचं मैदान झालं.
हा
काजडला मी गेलतो, मी माझा पोरगा होता आणि ड्रायव्हर, हे कोणीच नव्हते.
हा
काजडला इतक्या टॉप मध्ये खेळलो की तिथं काका तिथं गाडी टांग्याने लागली आणि शेजारची गाडी आपली सहा नंबरवर पळालो आणि शेजारची सात वर होती, नातेपुत्याची गाडी होती.
हा
आपण काय कोणाचं नाव घेत नाही किंवा काय नाही. त्या माणसांनी तीन वेळा लाईव्ह बघितलं की ड्रायव्हरनं शिपूट चावलाय. ड्रायव्हरनं शिपूटच हातात धरला नाही तर चावल कुठं सांगा तुम्ही मला.
बरोबर आहे.
ह्याचं एक असं आहे की ही कान असं उभं केलं की गाडी मरल म्हणायचं नाही की मारल म्हणायचं. मग कुणी बादशाह असू दे.
बरं, आता आपण तुमच्या छोट्या मालकांकडे वळूया.
हा बर.
दादा, तुझं नाव काय?
सोहम गणेश कोकरे.
बर, आता ह्या सर्वांनी सांगितलं रोम रोमन बद्दलचं वैशिष्ट्य. तुला रोमन का आवडतो आणि काय जाणवतं तुला वैशिष्ट्य?
ती मला रोमन जा असं जाणवतो ना, ते मला अशी रोमनची असं कान अं, उभं केलं ना म्हणायचं लागलाच लागला म्हणायचं.
बर, आता रोमन आज गुलाल घेतलाय, उद्या तू शाळेत जाणार, शाळेत मित्र काय म्हणतात?
हो. मित्र म्हणतात कुठनं आला गुलाल घेऊन.
बर, पार्टी वगैरे मागतात का नाही?
हो.
मग दिली का पार्टी त्यांना?
द्यायची की.
<laughs> चालेल दादा, तुम्हाला सर्व पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
मग तर काय आज पहिल्यांदाच गुलाल लागलाय बैलाला.
बोला कुठे म्हणा रे? ए बाबू बोला बघू.
मथुरचा हा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे. तीन वर्ष झालं पळतोय बैल.
आणि मैदान किती आहे?
हा, मैदान ह्याच्या आधी भरपूर पळाले.
मैदान भरपूर झाली, पण आज पहिल्यांदाच गुलाल त्याचा रोमन बरोबर पळाल्यानंतर झालाय.
हा हा
मग आनंद असा वेगळा काय आहे की आज गुलाल झालाय त्याचा?
तीन वर्ष बैल पळाल्यानंतर जे पहिल्यांदा गुलाल भेटतो ते मालकाच्या चेहऱ्यावर दिसत. हे मालक आहे इथं.
बर दादा, तुम्ही आता जे मोरे सरकार नेहमी म्हणतात बैलगाड्या शर्यतीमध्ये की संयम महत्वाचा आहे,
हा, त्यांच्या नावावर.
सही.
तीन वर्ष मथुर तुमच्याकडे आणि आज तीन वर्षानंतर पहिला गुलाल तुम्हाला मिळालाय, काय अनुभव आहे तुमचा असा?
पहिला गुलाल. काय नाही अनुभव, आमचा भावाच्या नावावर गाडी पळते, महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे आणि दाजींच्या सचिन सूर्यकांत जगताप, त्या दोघांच्या नावावर गाडी पळत होती.
हा,
तिथून मागं लय वेळा पळली, चांगलं पैरे बी आम्ही केलं, पण गाडी कधी गुलालात राहिली नाही. हा सगळं औचित्य खुल्या मनानं आमचा पायरा झाला होता, ती पाहुणे साहेब खुल्या मनानं प- झाला पायरा, मैदानात आलो म्हणलं पळू. पळल्याच्या नंतर आम्हाला ड्रायव्हर नव्हता. आमची परिस्थिती ही होती की ह्या मैदानात आल्यावर आम्हाला ड्रायव्हरच नव्हता.
ड्रायव्हर.
तर ह्यांची गाठ पडली बालाजी ड्रायव्हरांची आणि त्यांनी आज गाडी आमची गुलाला ठेवली.
बर, आता जसं आता मगाशी सांगितलं की तीन वर्ष बैलाला गुलाल नाही, या तीन वर्षात तुमची मानसिकता काय झाली? कधी विचार आला का की बैल पळत नाही, आपला गुलाल नाही?
नाही नाही, काहीच नाही. तसं बैल सांभाळायला होता देवापूरला, देवापूरला सांभाळला, खराब झाला बैल.
हा,
परत बैल मी घरी आणला, घरी सांभाळला, आज पहिला गुलाल केला.
आता तुम्ही भावूक झालाय दादा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, पण मथुरनं जो गुलाल केलाय, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि इथून पुढे आमच्या पण सदिच्छा तुमच्या पाठीशी राहतील की मथुरनं इथून पुढे बरेच गुलाल घ्यावे.